जय जय रामकृष्ण हरी. तर नमस्कार मंडळी, आम्ही शामगावकर. तुम्ही पाहत आहात Shamgaonkar agro processing plant, Malkapur, Karad. आमच्याकडे ग्राहकांची केली जाणारी सेवा पुढीलप्रमाणे. राईस मिल, राईस मिलच्या माध्यमातून भात अगदी स्वच्छ व सुंदर कांडून मिळेल. खपली गहू मिल, आमच्याकडे खपली कांडून मिळेल. मसाला मिल, आमच्याकडे पारंपरिक पद्धतीने चटणी डंकामध्ये बारीक कुटून मिळेल. ऑइल मिल, तेल घाणा, सर्व प्रकारच्या तेलबियातून तेल काढून मिळेल. पीनट प्रोसेसिंग मिल, आमच्याकडे शेंगा फोडून मिळतील. फ्लोअर मिल, सर्व प्रकारचे धान्य दळून मिळेल व सर्व प्रकारचे धान्य विक्रीसाठी उपलब्ध आहे. तयार आटा पीठ मिळेल. नैसर्गिक पारंपरिक दगडी आटा चक्की. शेवई यंत्र, शेवई तयार करून मिळेल. आमचा पत्ता श्री संत गजानन महाराज मंदिरा शेजारी, शामगावकर मिल, लक्ष्मीनगर, कपिल रोड, मलकापूर, कराड, जिल्हा सातारा. धन्यवाद. केले कर्म झाले तेची भोग आले, उपजले मेले ऐसे किती. श्री संत एकनाथ महाराज. दुसऱ्याचं वाईट करून आपलं चांगलं होईल असा विचार करणे म्हणजे लवकरच नरक यातना भोगणे होय. कर्मावर विश्वास ठेवा. जय जय रामकृष्ण हरी.